तर रामराम मंडळी, प्रभावी गुण जर तुमच्यात असेल तर हवं ते मिळवता येतं आणि त्या गुणाचं नाव आहे जिद्द आणि चिकाटी. तर शुभ सकाळ मित्रांनो. मस्त कपडे घालून जगामागा मला बघा सेंटमेंट मारून राजदादा तयार झाले आहेत आणि राजदादा आता मार्गस्थ झालेले आहेत. राजदादाचं नियोजन हे राजदादालाच माहिती असतं. मनमा मनमा म्हणतो, फुकटना ज्ञान काय पाजू नको, मोडीले म्हटलं आते आणि चाल निघाते. रथ होता पण सारथी नव्हता.
तरीका है भीख मांगने का?
टांगा करत गाठलं किरणबाईचं घर. किरणबाईला म्हटलं, ओ काका, कताय रे, उतरा खाले. किरण दादा म्हणे, राम राम, एकच वादा आमचे राजे दादा. बाई म्हणे, महाराज ते सगळं राहू द्या, पण आता जायचं कुठे? म्हटलं हिरोच्या शोरूमला. भाऊ म्हणा सम्राट. बाई म्हटलं, रुपया लाखाची गाडी घेऊ म्हटलं आज. मग असो, लग्न आहे तर वराड तर आलंच मग. अरे मित्रा योगेश, आज तरी आंघोळ केली का? योगेश म्हणे, येडा बनतो का, रोज रोज काय आंघोळ करावी लागते का म्हणे. त्यातच आलं बेलाब राजाप्पा सुपुत्र व जयेशदादा चौधरी व्हाईस प्रेसिडेंट यांचे देखील आगमन झालेलं आहे. मंडळ एक सोबत जमलेलं होतं. सकू तू नका पाडले लाल लाल कुकू. म्हटलं चल ग मैना, एकटी नको राहू इथं आता, चल आपल्या सासरी तुला घ्यायला आलोय म्हटलं मी. रियाज दादा म्हणे, असा राजदादा होणे नाही. म्हणतो हो, ते माहिती आहे मला. मग भाऊ आते कसं, पाटील म्हणतील तसं. भावड्या येडी नको घालू म्हणे, पेढा खाऊ घाल म्हणे. आते म्हणतो ल्या मग. आते मग गोइंग टू डांगे डांग, चला म्हणे. प्रेसिडेंट म्हणे, राजदादा मला पण गाडी चालवू दे ना म्हणे. म्हटलं चालव, पण जास्त वाकड वाकड करू नको. आरतीचं ताट घेऊन पूनमताई सज्जच होत्या. ताईंनी मस्त पूजा केली, भाऊने मस्त हार बांधला आणि एक नंबरमध्ये नारळ फोडलं. टकाटक काम झालं. शेवटी विकास भेटला आणि माझा विकास झाला. कसं आहे, नशिबापुढे जाता येत नाही. चला तर मग तुम्ही पण.